श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विद्यार्थी म्हणजे शिक्षणाचा मुलामा चढलेली कलाकृती. आता विचार जर केला, आपण विद्यार्थीच आहोत, परंतु विद्यार्थी हा शिक्षणाच्या माध्यमातून घडवलेला एक उत्कृष्ट नमुना असतो. जसं एखादी कलाकृती विविध रंगांनी, आकारांनी आणि कौशल्यांनी परिपूर्ण असतं. आता आपल्याला बघा, आपण शालेय शिक्षण घेत असताना प्रत्येक विषयांची आपल्याला तयारी करायला लागायची, बरोबर की नाही? पेपर असायचे, आपला आत्मविश्वास कमी असायचा, आपल्याला अभ्यास झेपेल काही नाही. परंतु ज्यावेळी आपल्या बघा प्रत्यक्षपणे सर टीचर असतील, प्रत्यक्षपणे जे शिकवतायत त्यांच्याकडे आपले लक्ष असेल तर आपल्याला नक्कीच समजेल. दिलेला वर्गपाठ असेल, आपल्याला वर्गामध्ये बघा प्रत्यक्षपणे जे अभ्यास दिलेला आहे ते पूर्णपणे करता येईल. घरी दिलेला गृहपाठसुद्धा आपल्याला पूर्णपणे तयार करता येईल. म्हणजे उत्कृष्ट नमुना म्हणजे काय? शिक्षणाच्या माध्यमातून घडवलेला विद्यार्थी हा घडत असतो. माती बघा, हा नरदेह म्हणजे मातीचा देह आहे. जसं एखादा कलाकार मातीपासून अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवित असतो, त्याला उत्तम प्रकारे बघा आकार देत असतो, तो सर्वांसमोर त्याची कलाकृती सादर करत असतो. आपण विचार करतो, अरे हेच मला जमायला हवं होतं, परंतु आपण तेवढे कष्ट करायला मागत नाही. तो देह प्रत्यक्षपणे त्या मातीतून बघा अनेक प्रकारच्या वस्तू बनवायचा, त्याला रंगीबिरंगी कलर आणि आकर्षित अशा बघा शोकेशमध्ये आपण ठेवू तशा सुबक आणि स्वच्छ अशा मूर्ती बनवायची. आपण विचार करायचो, की किती रुपयाला आपल्याला प्राप्त होईल. त्यामध्येच ज्ञान आणि कौशल्य आणि गुण पाहायला मिळत असतात. प्रत्येकाची कला ही प्रत्येकालाच अवगत असते. आता एखादा विद्यार्थी, एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी असेल, त्याला गायनाची आवड आहे. आता सर्वांनाच गायनाची आवड आहे का? नाही आहे. त्याला सुद्धा ताल, लय, सूर यायला हवेत ना. दुसऱ्या मुलाला चित्रकला पूर्णपणे बघा त्याची ती कला आहे. छंद वेगवेगळ्या प्रकारचे असतात. एखाद्याला वाचनाची असते आवड, एखाद्या प्रवास करण्याची आवड असते. आपण जर प्रवासाला गेलो ना, एक दिवस उत्तम प्रकारे प्रवास करू, परंतु दुसऱ्या दिवशी आपल्याला कंटाळा येईल, आळस येईल. का? शरीर पूर्णपणे दमलेलं आहे, थकलेलं आहे. जिथे जिथे प्रत्यक्षपणे समर्थ म्हणाले, जे आपण कार्य करत असतो, आयुष्याचा सर्वात सोपा आणि सरळ मार्ग आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. कसा ओळखायचा आपला आवड आणि कशी ओळखायची आपली छंद, आवड आणि छंद. कारण का, ज्या प्रत्यक्षात आपण ज्या क्षेत्रामध्ये आपण उतरलेलो आहोत ते क्षेत्र आपल्याला आवडीचं आहे का हे पहिलं पाहायचं. त्या क्षेत्रामध्ये आपण उतरल्यानंतर आपल्याला ते काम झेपते का ते पाहायचं. आणि त्या कामामध्ये आपल्याला कंटाळा जर येत नसेल, त्या कामामध्ये आपलं मन लागत असेल, तर ते आपलं काम आवडीचं आहे, मनाचं आहे. जर आपल्याला खेळायला बॅट आणि बॉल दिली आणि सांगितलं जा मैदानावर खेळ, बिनधास्तपणे जाऊ, पाऊस पाहणार नाही, ऊन नाही, थंडी नाही, बिनधास्त खेळू. कारण का? मनाची आवड आहे. परंतु अभ्यास करायला सांगा, लक्ष लागते का बघा, नाही ना. म्हणजे जे प्रत्यक्ष जर पाहायला जर गेलो ना, प्रत्येकाची आवड ही वेगवेगळी असते. तसंच समर्थन उत्तम प्रकारे आपल्याला भाग दिलेला आहे. आता जर विचार जर केला, आपलं ज्ञान आणि आपले गुण कसं पाहायचं. सर्वजण अभ्यास करतात, सर्वजण सराव करत असतात, सर्वजण मेहनत करत असतात, परंतु प्रत्येकास उत्तम प्रकारे यश मिळत नाही. आपण पेपर लिहिलेला आहे, पण पेपरमध्ये काय लिहिलंय, मुद्देसूद उत्तर लिहिलंय की नाही, हे जर आपल्याला माहीत नसेल, नुसतं आपण पेपर उतरवलाय, पेपर लिहिलंय, पण काय लिहिलं ते माहीत नाही, आणि आपण घरी येऊन सर्वांना सांगत सुटलो मी फर्स्ट क्लासने पास होणार, आणि आपल्याला मार्क मिळतात 46%. आपण घरच्यांना काय उत्तर देतो की मी पेपर लिहिला होता, पण माझा पेपर चेक करताना कुठेतरी कमतरता आहे, कुठेतरी कमी दिले असतील. बघा, म्हणजे आपण पेपर लिहिलं ते आपल्याला माहिती आहे, परंतु आपण काय करतो, आपले गुण प्रत्यक्षपणे दाखवत नाही, आपले अवगुण लपवून ठेवत असतो. म्हणून उत्कृष्ट व्यक्ती कशी घडत असते, उत्कृष्ट व्यक्ती घडत असताना कोणाला सांगावं लागत नाही. लोक आपल्याला उत्कृष्टपणे पाहत असतात, उत्कृष्टपणे घडवत असतात. कारण ज्याप्रमाणे आपल्या घराच्या बाजूला निंदा करणारी लोक असतात, स्तुती करणारी लोक असतात, परंतु आपण स्तुती करणारे लोकांशी जास्त संबंध ठेवत असतो, निंदा करणाऱ्यांशी नाही. कारण आपल्याला माहिती असतं की आपल्या इथं पूर्णपणे बघा ही व्यक्ती आपल्याला दररोज बोलत असते आणि ही व्यक्ती आपल्या घरात येऊन वाहावा करत असते. परंतु जी व्यक्ती आपली वाहावा करत आहे त्या व्यक्तीपासूनच आपण सावध राहिलं पाहिजे. कारण आपण जेवढी वाहावा घेऊ ना प्रत्यक्षपणे, तेवढं आपल्याला गर्व येतं, अभिमान येतं. मग त्यामध्ये आपल्याला एखादा अभ्यास असेल किंवा एखाद्या खेळामध्ये आपण सहभागी झालेलो असू, तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपणच जिंकलेलो आहोत. परंतु निंदा करणारे जेव्हा आपल्या बाजूला असतील ना, तेव्हा आपण उठून पेटतो. म्हणजे काय, उठून तयारीला लागतो की नाही. मग त्यावेळी आपली खरी जिद्द, खरी चिकाटी, खरी मेहनत आपल्याला तेव्हा पाहायला मिळत असते. म्हणून समर्थ म्हणाले उत्तम गुणांनी परिपूर्ण तेव्हाच ती व्यक्ती घडते. नुसतंच नाहीये परीक्षेला बसलोय, मागचं बघतोय, पुढचं बघतोय, पेपरला पास, असं नाहीये. बरोबर की नाही? भाग का दिलेला आहे?
प्रत्येक गोष्टीतून आपल्याला शिकता आलं पाहिजे, परंतु शिकत असताना कलाकृती आपल्याला जी सादर करायची आहे ती लोकांच्या मनामध्ये पेरता आली पाहिजे, नुसत्याच नाही आहे, बरोबर की नाही? सांगता आलं पाहिजे. लोक कितीतरी दिवसांनी ज्यावेळी लोक आपल्याला भेटतात तेव्हा तू कसा आहेस, तू कशी आहेस असं विचारत नाही, तू आता काय करतेस, तू आता काय करतोस हे प्रथमतः विचारतात. तेव्हा आपल्याला प्रत्यक्षपणे सांगता आलं पाहिजे, मी हे हे करतोय, हे माझं प्रत्यक्षपणे सर्टिफिकेट बघा. तेव्हा सांगावं लागत नाही. तेव्हा लोक लांब लांबची लोक आपल्या घरी आपल्याला भेटायला येत असतात. नाहीतर आपला देह हा कोणाच्या तरी पाठीमागेच असतो. म्हणून भाग दिलेला आहे. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर विद्यार्थी हा शिक्षणाच्या माध्यमातून घडवलेला एक उत्कृष्ट, बघा प्रत्यक्षपणे उत्कृष्ट नमुनाच असतो. जय जय रघुवीर समर्थ.